नमस्कार, मी Shweta Wadke Dandekar. Morning prime time मध्ये तुमचं स्वागत आणि माझ्या सोबत आहे
आणि मी स्नेहिल. तर श्वेता, आज बातमीपत्राची सुरुवात जी आहे ती होते ज्यांनी आपल्या महात्मा गांधींना खरं तर त्यांच्या मृत्यूनंतर आज इतक्या वर्षांनी गोळ्या घालण्याचं धाडस केलं होतं.
त्यांच्या पुण्यतिथीला स्नेहिल एक महत्वाची गोष्ट आणि पुन्हा त्यांचा खून केला गेला, त्यांच्या प्रतिमेवरती गोळ्या झाडल्या पूजा पांडे यांनी आणि याच पूजा पांडेला आता अटक झाली आहे.
खरं तर या पूजा पांडेला खूप आधीच अटक होणं गरजेचं होतं, कारण mahatma gandhi आपण त्यांना म्हणतो, देशाचे राष्ट्रपिता त्यांना आपण म्हणतो आणि त्यांनाच अशा पद्धतीनं पुण्यतिथीच्या दिवशीच स्टंटबाजी म्हणून गोळ्या घालण्याचं काम या पूजा पांडेनं केलं होतं आणि म्हणूनच तिला आता पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत.
हो, आणि पूजा पांडे आणि तिचा पती अशोक पांडेला सुद्धा अटक झाली आहे. aligad पोलिसांनी ही केलेली कारवाई.
पूजा पांडेला हे खरं तर कृत्य नेमकं तिला कोणी करवलं किंवा तिने का केलं हे तपासात आता बाहेर येणं फार गरजेचं आहे.
आता आपण माहिती घेऊयात की नेमकं हे काय प्रकरण होतं, यातनं काही माहिती समोर येते का? विनोद राठोड त्यासाठी आपले प्रतिनिधी आहेतच फोन लाईनवरती. विनोद, तिला आणि तिच्या पतीला अटक तर झाली आहे, मात्र काही कारण किंवा काही माहिती यातून समोर येते का?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे पूजा पांडे यांनी नथुराम गोडसेचा प्रकरण करून त्यांनी mahatma gandhi यांच्यावर गोळी चालवण्याचा एक प्रयोग केला आणि त्यानंतर महात्मा गांधींच्या शरीरातून रक्त निघाला. या पार्श्वभूमीवर त्यांना अटक करण्यात आली होती आणि पूजा पांडे ह्या ज्या आहेत त्या हिंदू महासभेच्या सदस्य आहे आणि त्या प्रकरणी अनेक संघटनांनी अशी असंही आणि पूजा पांडेचा जो व्हिडिओ आहे जो mahatma gandhi यांना गोळी मारून त्यांचं रक्त खाली आणण्याचं रक्त खाली काढण्याचं काम केलं आणि त्या पुतळ्यामधून रक्त निघालं, त्या प्रकरणी अनेक जे सामाजिक संघटना आहेत त्यांनी त्याचा विरोध केला आणि नथुराम गोडसे यांनी mahatma gandhi यांची हत्या केली आहे तर मग मी पुन्हा mahatma gandhi यांना आपण मारू अशा अनुषंगाने हा प्रयोग करण्यात आला होता आणि त्या प्रकरणी पूजा पांडे यांना अटक करण्यात आली आहे.
विनोद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मात्र एक महत्वाची गोष्ट स्नेहिल म्हणू शकतो की हे कृत्य केल्यानंतर काही दिवसांनंतर का होईना तिला आणि तिच्या पतीला अटक झाली आहे. हिंदू महासभेची ती
खरं तर अशा लोकांना कायद्याचा धाक असणं फार गरजेचं आहे, कारण अशी हिंमत यापुढे कोणीही करता कामा नये. mahatma gandhi आहेत, देशाचे राष्ट्रपिता आहेत आणि त्यांच्या बाबतीत त्यांच्या मृत्यूनंतरही इतक्या दिवसानंतर अशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्या प्रतिकृतीची अशी हत्या करत असाल तर यांना कायद्याचा धाक असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ही कारवाई जी आहे ती होणं फार गरजेचं होतं, परंतु ती उशिरा झाली.
बिलकुल.